इच्छाशक्ती इतकी प्रबळ करा ना की कुठलीच गोष्ट तुम्हाला अडवू नाही शकत. मग काही झालं तरी तुम्ही तिथे पोहोचणार म्हणजे पोहोचणार. मी कॉलेजच्या काळात दादांचे विचार ते ऐकत होते. एक गोष्ट लक्षात घ्या, मी सुद्धा ते विचार ऐकले, गौरवने सुद्धा ऐकले. ते विचार ऐकल्यानंतर काय घडतं ह्याला आज महाराष्ट्र साक्षी आहे. त्यामुळे ज्या गोष्टी मिळत आहेत त्याचा योग्य वापर कसा करायचा त्याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. कुठलाही कार्यक्रम असेल आणि तो आपल्या मराठ्यांच्या बहुजनांच्या हितासाठी असेल तर ह्या जगात कुणीही मला तिथे जाण्यापासून अडवू शकत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. ताई, तुम्ही आत्ता म्हणालात की दादांनी राजकारणात आलं पाहिजे. बरं झालं माझ्या जोडीला कोणीतरी आलं त्यांना सांगायला. आणि आमचे बंधू मित्र गौरवजी म्हणाले की कॉलेजच्या काळात दादांचे विचार ते ऐकत होते. एक गोष्ट लक्षात घ्या, मी सुद्धा ते विचार ऐकले, गौरवने सुद्धा ऐकले. ते विचार ऐकल्यानंतर काय घडतं ह्याला आज महाराष्ट्र साक्ष आहे. आज या कार्यक्रमाला मला यायला जमणार नव्हतं, माझा नाटकाचा प्रयोग होता. पण इच्छाशक्ती कशी असते बघा, जर आपल्याला एखादी गोष्ट वाटली की यार मला तिथे जायचंय, ते घडायलाच हवं, तर ते घडतंच. एक घटना घडली, ती घटना थोडी दुःखद होती, पण जी माझी इच्छा होती ती पूर्ण झाली, मी आलो. आणि मला तेच माझ्या सगळ्या बांधवांना सांगायचंय, इच्छाशक्ती इतकी प्रबळ करा ना की कुठलीच गोष्ट तुम्हाला अडवू नाही शकत. मग काही झालं तरी तुम्ही तिथे पोहोचणार म्हणजे पोहोचणार. 2022ला आपलं अधिवेशन झालं होतं, 23ला झालं नव्हतं, मला करमलं नव्हतं. मी दादांना म्हटलं होतं, दादा यावर्षी का नाही झालं, आणि ते आत्ता घडतंय, त्याबद्दल दादा मी तुमचा आभारी आहे. आणि 2021च्या हयातला आपण कार्यक्रम केला होता, करेक्ट, बिझनेस कॉन्फरन्स. त्यावेळेस मी एक गोष्ट बोललो होतो, मी होतो, भरत सर होते, नागराज मंजुळे होते. मी म्हटलं होतं की हे इंटरनेटचं वारं इतकं जोरात येणार आहे ना, व्लॉग्स असतील, इन्फ्लुएन्सर्स असतील, हे प्रचंड वाढणार आहे आणि त्यातून आपला बिझनेस कसा वाढवता येईल ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आज तुम्ही बघत असाल तर सगळ्यात जास्त त्यांचंच वार आहे. कुठलंही नाटक, सिनेमा असेल ते सुद्धा प्रमोशनसाठी आता इन्फ्लुएन्सर्सकडे जातात, व्लॉगकडे जातात. आणि मी त्यावेळेस म्हणालो होतो की आपली जी लहान मुलं आहेत त्यांना तुम्ही आत्ताच जर त्याची एक काय म्हणतात चाल दिली तर ते खूप काही गोष्टी घडू शकतात. आता ह्याच्यामध्ये जसं गौरव म्हणाला की 1 GB करण्याचा वापर आहे ना, तो आपण ठरवूयात. 1 GB मिळतंय ना, मग त्या चांगल्या गोष्टीसाठी वापरूयात, त्या दुसऱ्या गोष्टीकडे आपण भरकटायलाच नको ना. त्यामुळे ज्या गोष्टी मिळत आहेत त्याचा योग्य वापर कसा करायचा त्याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. आणि आमचे गुरु आहेत आमच्या दोघांचेही, श्री भरत जाधव, त्यांच्याकडून एक गोष्ट शिकलो मी.
नाटकाचे प्रयोग विदेशात होतात, पूर्वी फार कमी व्हायचे, पण पुन्हा सही रे सहीपासून भरत सरांनी बाहेर प्रयोग करायला सुरू केले. तर त्यांनी काय ठरवलं, ते जातात प्रयोगाला आणि म्हणतात पुढच्या वर्षी मी हे नाटक घेऊन, परत म्हणतात त्या पुढच्या प्रयोगाला गेल्यानंतर की पुढच्या वर्षी मी दुसरं नाटक घेऊन येईल. आणि गेली 4 वर्ष ते सातत्याने नाटक सादर करतायत. आज ते USA असेल, इस्रायल असेल, ऑस्ट्रेलिया असेल, स्वित्झर्लंड असेल, सगळीकडे करतायत. आणि मला म्हणायचंय दादांचं सुद्धा तेच टार्गेट आहे की आपल्या marathi माणसाने अख्ख्या जगभर गाजलं पाहिजे. मी भरत सरांचे कौतुक करू इच्छितो की एक नट एक नाटक गेली 22 वर्ष ते सादर करतायत, जे आहे सही रे सही, आणि त्याचा आत्ता नुकताच प्रयोग सादर झाला, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात, कारण मला अभिमान आहे. हे रेकॉर्ड marathi माणसाच्या नावावर आहे, marathi सुपरस्टारच्या नावावर आहे. हे असं कुणीच करू शकत नाही. 22 वर्ष एक नाटक चालवणं ही सोपी गोष्ट नव्हती आणि त्यांनी ते करून दाखवलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला म्हणायची आहे की दादा, इतके मोठे बिझनेसमन तुमचे मित्र आहेत, सगळे मोठे मोठे बिझनेसमन आज भारतातले मोठ्या मोठ्या नावरूपाला असलेले बिझनेसमन आहेत. आपल्या महाराष्ट्रात महाराजांचे सगळे गडकिल्ले पकडले तर 350-400च्या आसपास गडकिल्ले आहेत. ते सगळे आपण या सगळ्या बिझनेसमनच्या मदतीने जरा जपूयात, ही माझी खरंच एक माफक इच्छा आहे. आणि यासाठी जी काही कलाकारांची मदत लागेल ते आम्ही सगळेच उभं राहायला तयार आहे. तुम्ही म्हणाल त्यावेळेस आम्ही येणार, आणि तुम्हाला माहिती आहे तुम्ही बोलवलंय आणि आलो नाही असं कधी होत नाही. आज सुद्धा आम्हाला येण्याला जरा बंदी घातली जात होती की तुम्ही नाही गेलं पाहिजे. तर आमचा गौरव जरा हे झाला होता की अरे काय आपण जायचं की नाही जायचं काय नाही. म्हटलं एक मिनिट थांब, दादांना फोन जोडून दिला, म्हटलं आता मला जरा बरं वाटतंय, आता मी 100% येणार आहे. मला फक्त एकच सांगायचं आहे, कलाकार म्हणून किंवा एक माणूस म्हणून किंवा संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ता म्हणून कुठलाही कार्यक्रम असेल आणि तो आपल्या मराठ्यांच्या बहुजनांच्या हितासाठी असेल तर ह्या जगात कुणीही मला तिथे जाण्यापासून अडवू शकत नाही. हे मी जाहीरपणे सांगतो. मी ज्या गोष्टीला चांगली गोष्ट घडते तर ती घडली पाहिजे आणि ती घडवायला मी कायम तिथं उभा असेन, मग काही असू दे. जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे.